शेतकरी संघटनेच्या भुदरगड तालुक्यातील शेकडो कार्यकर्त्यांचा भाजपमध्ये प्रवेश. शेतकरी चळवळीतून आपली वेगळी ओळख निर्माण केलेल्या तुमच्यासारख्या लढाऊ कार्यकर्त्यांना भारतीय जनता पार्टी निश्चितच बळ देईल. शेतकऱ्यांच्या हिताचे निर्णय घेणारे सरकार म्हणून केंद्राच्या आणि राज्याच्या सरकारचा नावलौकिक असून तुमच्यासारख्या चळवळीत काम करणाऱ्या कार्यकर्त्यांना कधीच अंतर देणार नाही, असे प्रतिपादन भाजपचे जिल्हाध्यक्ष नाथाजी पाटील यांनी केले. शेतकरी संघटनेतून भारतीय जनता पार्टीत प्रवेश करत असलेल्या कार्यकर्त्यांच्या पक्षप्रवेश कार्यक्रमाप्रसंगी ते बोलत होते. भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वाखाली सरकारने शेतकऱ्यांसाठी केलेल्या विविध योजना ग्रामीण भागातील शेतकऱ्यांसाठी तारक अशा आहेत. गेल्या अनेक वर्षात अन्य कोणत्या सरकारने शेतकऱ्यांसाठी काही केले नाही, अशी कामे भारतीय जनता पार्टीच्या सरकारने केली असून ऊस दराबाबत FRPचा निर्णय, PM किसान योजना, नमो शेतकरी सन्मान योजना, शेतकऱ्यांसाठी पीक विमा योजना, 7.5 हॉर्स पॉवर पर्यंतच्या मोटरींना वीज बिल माफीची योजना अशा अनेक योजना शेतकऱ्यांच्या हितासाठी असून इथून पुढील काळातही शेतकरी हिताचे अनेक निर्णय केंद्र सरकार आणि महाराष्ट्र सरकार घेईल या अपेक्षेने आम्ही भारतीय जनता पार्टीत प्रवेश करत आहोत, अशा भावना व्यक्त करत भुदरगड तालुक्यातील शेतकरी संघटनेच्या शेकडो कार्यकर्त्यांनी भारतीय जनता पार्टीत प्रवेश केला. भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष नाथाजी पाटील, युवा मोर्चाचे प्रदेशाध्यक्ष अखिलेश कांदळकर, तालुकाध्यक्ष नामदेव चौगले यांनी त्यांचे भारतीय जनता पार्टी पुष्पगुच्छ देऊन व त्यांच्या गळ्यामध्ये पक्षाचा स्कार्फ घालून स्वागत. यावेळी शेतकरी संघटनेतून प्रवेश केलेले बळवंत धुंडराम देसाई यांची भुदरगड तालुका किसान मोर्चाच्या अध्यक्षपदी तर दिनकर चांदम यांची भुदरगड तालुका किसान मोर्चाच्या सरचिटणीसपदी नियुक्ती करण्यात आली. या नियुक्तीचे पत्र भुदरगड तालुका अध्यक्ष नामदेव चौगले यांनी दोघांना दिले. यावेळी भाजपा किसान मोर्चाचे जिल्हा उपाध्यक्ष बाजीराव देसाई, अशोक येळकर, सुनील पाटील, शशिकांत पाटील, शौकत मुजावर, मोहम्मद सूर्यवंशी, राजू किल्लेदार, कडगाव भागातील अजित देसाई, गणेश देसाई, अवधूत सुतार यांच्यासह शेतकरी संघटनेतील कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी दत्तात्रय लोहार, अवधूत सुतार, प्रशांत सुतार, तानाजी वैद्य, आनंदा नाटले, महादेव देसाई, सुनील हळवणकर, मारुती खतकर, अंकुश वासकर, पांडुरंग केरवा देसाई, बाळासो देसाई, संकेत देसाई, दिनकर चांदम, मसनाप्पा चांदम, अमोल चांदम, बाळासो चांदम, शुभम चांदम, कृष्णा देसाई, शिवाजी गुरव, बाळू मंडलिक, अनिल भुतुर्णे यांच्यासह सुतारवाडी, वासनोली, देऊळवाडी, सुक्याचीवाडी, गिरगाव, मुमकरवाडी, कडगाव आदी गावातील शेतकरी संघटनेच्या कार्यकर्त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. Live Maharashtra 9, Bhudargad.